योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेला आरक्षणाचा लढा आणि त्या संदर्भात 29 तारखेला होणाऱ्या मुंबई मोर्चामध्ये सांगोला तालुका सकल मराठा समाज मोठ्या संख्येने सामील होत असून हजारोंच्या वाहनांच्या ताफ्यासह उद्या सकाळी 9 वाजता न्यू इंग्लिश स्कूल ग्राउंड या ठिकाणून संपूर्ण तालुक्यातील आंदोलनकर्ते न्यू इंग्लिश स्कूल ग्राउंडवरती जमा होणार आहेत आणि त्या ठिकाणावरून सर्व महापुरुषांना पुष्पहार अर्पण करत महूद मार्गे महूद, वेळापूर, माळशिरस, नातेपुते, फलटण मार्गे सातारा हायवे आणि त्या ठिकाणाहून पुढे ज्या ठिकाणी जरांगे पाटलांचा ताफा पोचतोय त्या तिथे सांगोला तालुक्यातील सर्व मराठा बांधव पोचणार आहेत. तरी सांगोला तालुक्यातील सर्व आंदोलनकर्त्यांना विनंती आहे, महूद असेल, वाकीशिवना असेल, शिरभावी असेल, संगेवाडीचं सर्वांनी सकाळी 9 वाजेपर्यंत सांगोला न्यू इंग्लिश स्कूल या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि आपण एका ताकदीनं सांगोला मराठा समाजाच्या वतीनं हा मोर्चा मुंबईकडे रवाना होणार आहे आणि जरांगे पाटलांना सक्षम असा पाठिंबा देण्यासाठी आपण जाणार आहोत. या आंदोलनामध्ये स्वखर्चाने मराठा बांधव सामील होत असून झेंडे असतील, मफलर असतील, स्टिकर मराठा समाजाकडून उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, ते सांगोला येथे आपल्यासाठी उपलब्ध आहेत आणि जेवणाची व्यवस्था ही मराठा समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणात केलेली आहे, नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. तर आपापल्या गावातील प्रत्येक वाहनधारकांनी उद्या 28 तारखेला सकाळी न्यू इंग्लिश स्कूल ग्राउंडवरती सकाळी 9 वाजेपर्यंत पोहोचायचं आहे. 10 वाजता सकाळी ठीक 10 वाजता या मोर्चाला सुरुवात होणार आहे.
जय भवानी,
जय शिवाजी. मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचं.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचं.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.